एकदा काय झालं नाही, त्याचं असं झालं, लेखक डॉक्टर श्रीनिवास नाटेकर, प्रकाशन चतुरंग. त्याचं असं झालं, मी एकदा दुपारी सांगलीमधील क्लिनिकमध्ये बसलो होतो. मला मिरज येथील प्रसिद्ध कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर डी के गोसावी यांच्याकडून फक्त एक व्ही आय पी रुग्ण येणार इतकंच माहीत होतं. आणि त्या मागील दाराने येतील. बरोबर साडेतीन वाजता मागील दारात एक गाडी थांबली. गाडीतून पांढरी शुभ्र साडी नेसलेली एक शालीन, डोक्यावरून पदर घेतलेली नम्र अशी स्त्री उतरली. तिने त्या जगप्रसिद्ध खळाळत्या हास्यमय आवाजात सांगितले, नमस्कार डॉक्टर साहेब, माझाच छातीचा एक्सरे काढायचा आहे. अंदाजे तासभर ती माझ्या क्लिनिकमध्ये होती. एकूण आठ एक्सरे मला काढायला लागले. त्या दरम्यान माझ्या गाड्यांच्या गाण्याच्या आवडीमुळे आमच्या गप्पा गप्पा चांगल्याच रंगल्या. इतक्या की सय्या चित्रपटातील काली काली रात्रे बडा सताये तेरी याद में हे गाणे आठवून आठवून आम्ही दोघांनी मिळून एक स्वरात गुणगुणलो. ती होती गानकोकिळा स्वरशारदा लता मंगेशकर. त्याचं असं झालं की दुपारी डॉक्टर डी के गोसावी यांचा फोन आला की त्यांच्या मिरज येथील फार्म हाऊसवर गप्पा मारायला संध्याकाळी बोलावले होते. मी वेळेवर गेलो. टेबलवर स्कॉच आणि तीन ग्लास ठेवले होते. एक अस्ताव्यस्त केस वाढवलेला गोरापान लहान चणीचा माणूस बसवला होता बसला होता. डॉक्टरांनी ओळख करून दिली, हे कविवर्य बाबा बोरकर. बाबा बोरकरांची कविता माहिती आहे ना? गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनू चत चपल चरण मरुदगड निघाले. ते अशी बरीच चांगली गाणी. पुढं त्याचं असं झालं, मिरज रेल्वे स्टेशनवर मित्राला सोडायला गेलो होतो. खूप गर्दीमध्ये पाठीवर थाप पडली. मागे वळून बघितलं तर दोन मित्र होते. त्यांना मुंबईला जायचं होतं. इथे रेल्वे बदलावी लागायची. महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये त्यांना जागा मिळत नव्हती. रिझर्वेशन केले नव्हते. अगदी काकुळतीला येऊन त्यांनी मदतीसाठी विचारले. त्यावेळी माझा मित्र असलेला आमदार विक्रम घाटगे भेटला. त्याने दोन बर्थ मिळवून दिले. त्या दोघांपैकी एक होता माझा खास मित्र मुकुंद जोशी आणि दुसरा होता आमचा मित्र सुनील गावस्कर. त्याचं असं झालं, एकदा सिव्हिल हॉस्पिटलसाठी एक्सरे मशीन खरेदी करण्याकरता मुंबईमध्ये गेलो होतो. कामे आटपून सचिवालयाजवळ फिरताना समोर स्टेट बँकेची इमारत होती. नुकताच आपल्या क्रिकेट टीमनं इंग्लंडमध्ये जाऊन त्यांच्यावर विजय मिळवला होता. मी सहज म्हणून वर गेलो. केबिन बाहेरील सेक्रेटरीकडे ओल्ड फ्रेंड म्हणले आणि स्वतःचे नाव न लिहिता चिठ्ठी दिली. आतून ती व्यक्ती स्वतः बाहेर आली आणि दार उघडल्याक्षणी मला मिठी मारून विचारले, काय श्री, काय म्हणतोस? ती व्यक्ती होती भारताचा यशस्वी कर्णधार अजित वाडेकर.
अजित वाडेकर.
त्याचं असं झालं, सांगलीच्या पोलीस सांस्कृतिक भवनाच्या हॉलमध्ये माडीवर व्हरांड्यात मोडकळीत आलेल्या दोन खुर्च्या हाताने साफ करून दोन व्यक्ती बसल्या होत्या. एका पोलिसाने आणलेल्या मळकट किटलीतून दोन चहाचे कप भरले. ते कप देखील मळकट आणि कळकट टवके उडालेले होते. चहा आणि बिस्किटात गप्पा मारत बसलेल्या त्या त्या दोन व्यक्तीपैकी एक म्हणजे मी होतो. दुसरी व्यक्ती होती भारताचे माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग. त्याचं असं झालं, एकदा सकाळी माझे मित्र माधवराव आपटे यांचा फोन आला, लगेच विलिंग्डन क्लबवर ये रे, आम्ही तिघे आहोत, चौथा पार्टनर हवाय. मी गेलो. हातात रॅकेट, पायात महागडे बूट घालून माझी वाट पाहणारे ते होते प्रसिद्ध उद्योगपती आदित्य बिर्ला.
त्याचं असं झालं, सांगलीत एकदा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली प्रभाताई कुलकर्णी यांच्या एका कारखान्याचा उद्घाटन समारंभ होता. सूत्रसंचालन मी करणार होतो. माझ्या इंग्रजी संभाषण कलेमुळे कारखाना दाखवण्याची जबाबदारी देखील माझीच होती. पाहुणे आले. समारंभ छान पार पडला. शेवटी पाहुण्यांनी माझी ओळख करून दिल्यावर एकच वाक्य म्हणाले, "Never imagine you you are a medical doctor." ती व्यक्ती होती श्री रतन टाटा. धन्यवाद. आज एवढंच आज एवढं करूया.
लेखक कोण आहेत? लेखक?
लेखक डॉक्टर श्रीनिवास नाटेकर आहेत. अशा बऱ्याच आठवणी आहेत त्यांच्या आणि त्यांचं हे होतं म्हणजे बरंचसं.
अच्छा.
आता त्याचं असं झालं, आता शेवटचं वाचतो यातलं. गप्पा रंगात आल्या होत्या. आम्ही तिघे जण होतो. समोरच्या व्यक्तीला मी म्हणले, "अण्णा, आमच्या डॉक्टरी व्यवसायात देखील आम्हाला खूपसे रांगडे अनुभव येतात बरं का, पण फारच थोडी डॉक्टर मंडळी ते शब्दबद्ध करतात. असं का बरे?" अण्णा म्हणाले. मी आता गप्प बसलो. तुझ्या पुढे अशा अनुभवाच्या गाठोडीत तू सांग आणि तुझे अनुभव. मी तासभर बोलत होते. अण्णा शांतपणे ऐकत होते, शांतपणे डोळे मिटून. त्या दोघांपैकी एक माझा नववी मधला जिगरी दोस्त होता गजानन सरपोतदार आणि दुसरे होते गजानन दिगंबर माडगुळकर, अर्थात गदिमा.
हम्म.
सांगलीचा <clears throat> त्याचं असं झालं, सांगलीमधील रक्तपेढीचा कार्यक्रम होता. त्यासाठी पाहुणे गाडीने येताना प्रवासात गाडीमधील एसी चालू होता, काचा बंद होत्या. अचानक काळा धूर येऊ लागला. आतील सर्वजण गुदमरू लागले. कशी बशी गाडी येऊन सांगलीत पोचली तोपर्यंत सर्वजण उलटी, चक्कर, डोकेदुखीने त्रस्त झाले. मी जातीने उपचारात लक्ष घातले. रक्तपेढीचा कार्यक्रम संध्याकाळी सुरू झाला. बोलताना पाहुणे उभे राहिले. खरे म्हणजे आम्ही स्वर्गाचेच दार ठोठावले होते, पण दार उघडले नाही म्हणून परत आलो. नाहीतर रक्तदान करायच्या अगोदर देहदान करायची वेळ आली होती. श्रोत्यांना ती एक शाब्दिक कोटी वाटली, पण पण खरं कारण मला माहीत होतं. त्या पाहुणे अर्थात होते भाई उर्फ पु ल देशपांडे.
बर.